गाडी चालवतो मी, रस्ता आहे सरळ. गाडी चालवतो मी, रस्ता आहे सरळ. माझ्या जीवनात आली सौसारखी प्रेमळ. हिरव्या रानात नाचतो मोर, हिरव्या रानात नाचतो मोर. सौशी लग्न झालं, नशीब माझं थोर. मोत्याच्या माळेत चमकतो हिरा, मोत्याच्या माळेत चमकतो हिरा. सौचं नाव घेतो, ती आहे माझा सहारा. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थाची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. शंकराच्या डोक्यावर आहे चंद्राची कोर, शंकराच्या डोक्यावर आहे चंद्राची कोर. रावांसारखे पती मिळाले, भाग्य माझे थोर. संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, संसार करताना करायचा आहे मला परमार्थ. रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. संसाराच्या सागरात पती पत्नीची नौका, संसाराच्या सागरात पती पत्नीची नौका. सौचं नाव घेतो सर्वांनी एका. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला दही आणि दुधाने, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला दही आणि दुधाने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.